पनवेल, नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा S N Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी सर्व अठरा पगड जाती, बारा बलुतेदार या सर्वांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि आज तुम्ही बघितलं असेल लोकशाहीचा भर दिवसा या ठिकाणी संपवण्याचं काम या माध्यमातून होतं आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल ही लढाई म्हणजे या ठिकाणी निष्ठावंत आणि गद्दार यांच्यामधली लढाई आहे आणि नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद आणि मला वाटतं इंडिया आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि नक्कीच विश्वास आहे की या ठिकाणी गद्दारांना गाडण्याचं काम या ठाणे लोकसभा मतदारसंघातून ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, इथे सर्व इंडिया आघाडीचे कार्यकर्ते दिवसरात्र हे मेहनत करून हा नक्कीच भगवा ध्वज या ठिकाणी लावतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. मित्रांना मी शुभेच्छा दिलेल्याच ऑलरेडी, त्यांनी लढावं आणि शेवटी ही लढाई आहे, सच्चाईची लढाई आहे आणि या सच्चाईच्या लढाई लढाईमध्ये एक या ठिकाणी मी उभा आहे आणि मला नक्की खात्री आहे या देशामध्ये चाललेली जी काय परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने विश्वासघात करून मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, ही संपवण्याचं काम कुठलाही पक्ष असा कुठे संपत नसतो, तो तो विचार घेऊन चाललेला असतो आणि त्या विचाराची लढाई आहे आणि ती लढाई मी लढतोय. तुम्ही त्याची बिलकुल काळजी करू नका, आम्ही ही सर्व मंडळी माझ्याबरोबर आहेत आणि संपूर्ण बघा ही लढाई कोण जिंकण्यासाठी इथे राजन विचारे हा इथे लढण्यासाठी उभा नाही आहे, तर ह्या ठिकाणी जी विचारांची लढाई चाललेली आहे, ज्या पद्धतीने देशावरती या महाराष्ट्रावरती आलेलं जे संकट आहे आणि ज्या पद्धतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या ठिकाणी आपलं टिकवायचं असेल तर मला वाटतं सर्वांनी एकत्र व्हायला पाहिजे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य जेव्हा निर्माण केलं हा त्यावेळेला सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हे त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं, तीच आता ही वेळ आलेली आहे आणि मला वाटतं आज आपले देशाचं दैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांना साक्ष ठेवून या ठिकाणी सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. मला वाटतं सर्व इंडिया आघाडीचे काय नेते आहेत, मग ते आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, त्याचबरोबर आदरणीय शरद पवार साहेब असतील, आदरणीय राहुल गांधी तर ठाण्यामध्ये येऊन गेले आणि सर्व काँग्रेसचे जेवढे नेते मंडळी आहेत ती या ठिकाणी प्रचारामध्ये भाग घेतील. मला वाटतं ह्या ह्या निवडणुकीचे सर्व जी हे आहे ती मला वाटतं सर्वसामान्य नागरिकांनी आणि सुज्ञ नागरिकांनी या ठिकाणी घेतलेली आहे. फक्त ते इलेक्शनची वाट बघतायत आणि ह्या इलेक्शनला नक्कीच त्यांना धडा शिकवतील असा विश्वास व्यक्त करतो.